रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत हे वालं ब्लाऊज जे की तुम्ही बघतायत ना, तर आता सध्या साड्यांमध्ये असे ब्लाऊज येत आहेत ज्यावरती वर्क असतो आणि तो वर्क म्हणजे तुम्ही बघू शकता. आता हा जो वर्क आहे ना तो बरोबर साडेतेरा ते चौदा इंचापर्यंत उंचीचा एवढा वर्क आहे आणि कस्टमर्स आपल्याकडे एकाच साईजचे नसतात, म्हणून आता ह्या कस्टमरचे ब्लाऊज बरोबर तयार पंधराच्या उंचीचे ब्लाऊज आहे आणि आपल्याला आता अस्तर मी कटिंग करताना सोळा इंच उंचीला घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीचे ज्यावेळेस ब्लाऊज असतात ना, मग त्यांना डीप नेकमध्ये कसं करायचं. आता हा तर गळा एकदम छोटासा आलेला आहे आणि माझ्या कस्टमरला हवा एकदम डीप नेक, तर मग डीप नेकमध्ये कसा बनवायचा हेच मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत एकदम सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, तेव्हा तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे. तर मी नेहमीप्रमाणे माझ्या कस्टमरचा जेवढा काही नेक आहे ना तो मी इथं मार्किंग करून घेते. गळ्याची रुंदी मी इथं वरती तीन घेतलेली आहे, कारण मी शोल्डर थोडं ब्रॉड घेतलेला आहे, हा डिझायनर गळा असल्यामुळे. आणि हा गळा आपण कसा कव्हर करणार आहेत किंवा याला डीप आपण कसा करू शकतो हेच आपण आज इथं बघणार आहेत. गळ्याला थोडासा पॉइंटेड शेप आहे म्हणून मी जो डीप नेक घेते ना त्याला देखील पॉइंटेड शेप इथं देते. आता मी फक्त आणि फक्त अस्तरवरती मार्किंग केलेली आहे आणि अस्तरवर मार्किंग केल्याप्रमाणे आपल्याला कटिंग करायचं आहे. जेवढा माझ्या कस्टमरचा डीप नेक आहे तेवढाच मी इथं ड्रॉ करून घेतला आणि आपला तो कटिंग देखील झालेला आहे. मग आता हे जे पार्ट आहे ना हे आपल्याला व्यवस्थित असं कव्हर करायचं आहे, म्हणजे ॲडजस्ट करायचं आहे आपल्याला तिथं की गळा जो आहे तो देखील आपल्याला बरोबर घ्यायचा आहे. आणि मग याला आपण उंचीला कसं वाढवू शकतो, कारण उंचीला तर वर्क कमी आहे. मग ह्यासाठी मी काय करते की जो काही आपला हा वर्क आहे ना गळ्यावरचा तो मी असं व्यवस्थित कट करून घेतला आणि हा पार्ट मी एवढा बाजूला केलेला आहे. ठीक आहे, याचं मी बघते आता की आपल्याला नेमकं कसं पॅटर्न बनवता येते. पण त्याआधी आता आपण काय करतो, इथं हा जो काही वर्कवाला पार्ट आहे त्याखाली अर्धा इंच प्लेन कापड सोडत मी एक्स्ट्राचा जो काही प्लेनवाला कापड आहे तो कट केला. पूर्ण ब्लाऊज जे आहे ते प्रॉपर फिनिशिंगमध्ये आपल्याला तयार करायचं आहे. डिझायनर ब्लाऊज तर येतात, पण ते शिवताना मात्र इतका डोक्याला ताप होतो आपला की नेमकं याला डिझाईन कशी ॲडजस्ट करायची हाच खूप मोठा प्रश्न असतो. आणि मग कस्टमरला देखील डीप नेक हवे असतात, छोटे गळे त्यांना नको आहे आणि ब्लाऊज तर तसेच येतात छोट्या गळ्यांवाले, मग ते आपल्याला बनवायचे असतात व्यवस्थित. आता बघा इथं सेंटरला मी कट लावलेला आहे आणि ह्या बाजूला मला थोडंसं जो कापड आहे मेन कापड तो कमी पडतोय, मग इथं मी थोडासा जॉईंट देते. असं आपल्याला बघायचं असतं, कारण बघा याला जे आहेत ना स्लीव देखील डिझायनर होत्या, तर आजूबाजूला दोन्ही बाजूला स्लीव आलेल्या होत्या, म्हणून ह्या बाजूला थोडासा कापड इथं कमी आहे.
म्हणजे याचे दोन पीस असतात ब्लाऊज पीसमध्ये आलेले, एक पूर्ण प्लेन पट्टा असतो लांब दिलेला त्यांनी कापडचा आणि एकावरती ही जी डिझाईन असते ना ती वास्तविक बघायला गेले तर फ्रंट नेकसाठी दिलेली असते. पण बऱ्याचशा लेडीजचं असं म्हणणं असतं की आपण साडी घालतो तर मग साडीचा पदर असतो पुढे आणि मग त्यामुळे काय होतं की हा डिझायनर पार्ट जो असतो तो पूर्णपणे असा पदरमध्ये झाकला जा गेलेला असतो आणि तो दिसत नाही. मग याला बॅकवरच घेणं पसंत करतात बऱ्यापैकी मैत्रिणी. मग बॅकवर घेताना मात्र त्यांना डीप गडे हवे असतात, जो छोटा गडा असतो तो त्यांना नको आहे आणि उंचीला देखील ते पुरेपूर येत नाही. मग त्यावेळेस आपण डीप गडे असे बनवू शकतो. तर इथं तुम्ही बघू शकता मला आता हे जे मेन पार्ट आहे ना ब्लाऊज पीसचं ते कमी पडतंय, अस्तर वर जातंय आणि हा कापड थोडा खाली राहतोय. तर आपण याला पॅटर्न लावून व्यवस्थित कव्हर करणार. ते पॅटर्न आपण कसं बनवणार हे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे पुढे. तर इथं गडाचा जो शेप होता ना जिथपर्यंत कापड आहे तिथपर्यंत मी बरोबर असा ड्रॉ म्हणजे त्याच्यावर टीप टाकलेली आहे आणि इथं पॉईंटला बरोबर आपण कट लावतोय. पॉईंटला कट लावत आता आपण साईडला देखील कट लावून घेऊ आणि त्यानंतर आता आपण असं पलटवून देणार आहेत. ओके, असं पलटवून घ्यायचं आहे. पलटवून झाल्यानंतर आपण दापटीप देणार आहेत. तर इथं बघा टक्स जे असतात ना आपले, टक्सची जागा देखील त्यांनी दिलेली आहे, म्हणजे तेवढा त्यांनी वर्क केलेलं नाही आहे. तर तिथंच मग आपल्याला टक्स घ्यायचे आहेत. वास्तविक यांची जी रुंदी आहे ना टक्सची ती थोडी कमी येते, पण आता आपल्याला डिझायनर पार्ट टक्समध्ये वाया घालवायचा नाही आहे म्हणून मी तिथंच टक्स घेणार आहे बरोबर. आणि हा जो काही पानगड्याचा आकार आहे ना तिथं देखील मी दापटीप टाकून घेते अशा पद्धतीने. आणि कंटिन्यू अस्तर जे आहे ना ते वर मी बरोबर असं फोल्ड करून घेणार आहे. वरती आपला हा जो ब्लाऊज पीसचा कापड आहे तो तर असं म्हणजे शिल्लक राहिलेला नाही आहे, इथं बघू शकता असा थोडा आपल्याला अपूर्ण तो झालेला आहे. मग इथं आता आपण असं व्यवस्थित असे हे अस्तर करणार आहेत. पूर्णपणे अस्तर आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, जेवढा आपलं काही ब्लाऊज पीस आहे त्याला आणि एक्स्ट्राचा जो काही कापड आहे ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बऱ्याच वेळेस मैत्रिणीच्या डोक्यात असा प्रश्न असतो, असे ब्लाऊज ज्यावेळेस येतात ना तर डीप नेक कसा करायचा, याच्यात तर बसतच नाही आहे पार्ट, डीप नेक केला तर मग डिझाईनचा गडा कुठं जाईल, डिझाईनचा जो गडा आहे तो कट केला तर मग त्याला आपण कसा वापरमध्ये घ्यायचा किंवा त्याचा आपल्याला वापर करता येतो का नाही करता येतो, या सर्व जे प्रश्न आहेत तुमचे त्यांचे उत्तर तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत मिळणारच आहे. तर असेच मी बरेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, जे एकदम छोटे बोटनेक आलेले होते त्यांचे मी डीप नेक बनवलेले आहेत आणि तेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तुम्ही नसतील ते बघितलेले तर बघा, अजून तुम्हाला नवनवीन आयडिया मिळतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देणार आहे. तर आता बघा मी हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि इथं मी एक पॅटर्न ड्रॉ करून घेते अशा पद्धतीने, बरोबर मुंड्याचा आकार आणि बाहेरून आपण याला थोडासा असा राऊंड शेप देतोय.
तर हे जे आहे ना कॅनव्हासवरती मी एक पॅटर्न ड्रॉ केलं, याला डबल करत आपण दोन्ही बाजूचे पॅटर्न कट करतोय. आणि ब्लाऊज कट करत असताना मात्र मी थोडासा कापड उरवून ठेवलेला आहे, म्हणजे थोडा कापड आपण शिल्लक ठेवला आणि त्यामध्ये देखील आपलं हे पॅटर्न तर ॲडजस्ट होत नाहीये, पण त्याला मी जॉईंट वगैरे देऊन व्यवस्थित असं कव्हर केला. इथं लक्षात राहायला हवं म्हणून शोल्डरच्या बाजूला एस टाकलेला आहे आणि मुंड्याच्या बाजूला एम टाकून घेतला की हा शोल्डर पार्ट असणार आहे आणि तो मुंड्याचा पार्ट असणार आहे, म्हणून तुम्ही देखील असं करा. आणि आता हा जो काही कापड काढलेला आहे मी यावरती बघा इथं आपला जॉईंट येणार आहे थोडासा आणि हा जॉईंट आपला मार्जिनमध्ये जाणार आहे, काही हरकत नाही, आपण तिथं जॉईंट देतोय. आणि इथं आता आपण एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो असा चिप चिपकवल्यानंतर कट करून घेतलेला आहे. या खाली आपल्याला अस्तरची गरज आहे. अस्तरवरती आपण हा कापड जो आहे तो उलट ठेवलेला आहे. इस्त्रीच्या मदतीने आपलं हे जे पॅटर्न आहे ते व्यवस्थित असं त्याला चिपकून गेलेलं आहे. मग राऊंड शेपमध्ये टिप टाकायची आहे आणि एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो आपल्याला सर्व बाजूने कट करायचा आहे. जो पॅटर्न आहे तो तेवढाच ठेवायचा आहे. आता आपण याला पलटवून घेणार, छानपैकी असं पलटवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यावरती दापटीप देतोय. ठीक आहे, आता आपल्याला दापटीप द्यायची आहे. दापटीप देत आपण हे संपूर्ण पॅटर्न असं व्यवस्थित असं अटॅच करणार, स्टिचिंग करून घ्यायची आहे. दोन्ही पॅटर्न आपल्याला सेम पद्धतीने तयार करायचे आहेत. तर कसं होत असतं जेव्हा आपण असे गळे बनवायला घेतो ना, जर का तुम्ही असं काहीतरी तिथं नवीन आयडिया करणार नाहीत किंवा पॅटर्न वगैरे तिथं ट्राय करणार नाहीत, तर मग तिथं तुम्ही जर का सिंपल असा जॉईंट वगैरे दिला असता तर त्याच्या पूर्ण लुक गेला असता. म्हणून अशा पद्धतीने पॅटर्न तयार करा. आता हा जो काही नेक आहे त्याला बघा मी थोडासा असा व्यवस्थित कट करते की हा एक्स्ट्राचा प्लेन कापड आपल्याला फोल्ड करता येईल. आतमध्ये कट लावला आणि जो काही आता हा नेक आपला खाली घेतलेला होता याच्या पॉईंटवरती मी हा पॉईंट बरोबर व्यवस्थित असा ठेवलेला आहे. तुम्ही देखील असं करू शकता. एकदम जरीवाला वर्क आहे, एम्ब्रॉयडरी तसंच जरी वर्क आहे, तर खूप सुंदर असं आकर्षक वर्क होता म्हणून मग आपण हा जो काही गळा आहे त्याचा वापर इथं छान असा करून घेतोय. पूर्णपणे व्यवस्थित कापड आतमध्ये फोल्ड करत मी अगदी काठावरून टीप टाकून घेतली. सेम पद्धतीने आपण बरोबर सेंटर पॉईंटवर आले परत आणि दुसऱ्या बाजूला देखील आपण टिप टाकून घेतोय. स्टेप बाय स्टेप तुम्हाला देखील अशाच पद्धतीने फिनिशिंग करायची आहे, तेव्हाच तुम्हाला देखील एकदम छान असं डिझायनर ब्लाऊज हे जमणार आहे. जसं की तुम्ही सुरुवातीला बघितलं की हा जो नेक आहे तो वर होता आलेला, पण आपण तो वरचा कट केला आणि त्याला इथं खाली ॲडजस्ट केलेला आहे.
ओके, अशा पद्धतीने आता बाहेरील जो पार्ट आहे ना तो देखील आपल्याला आत असा फोल्ड करायचा आहे आणि बाहेरच्या बाजूला देखील आपल्याला एक टिप टाकून घ्यायची आहे. तर आता हे जे ब्लाऊज आहे ते तयार झाल्यावर देखील मी संपूर्ण ब्लाऊजचा फोटो म्हणा किंवा व्हिडिओ तुम्हाला साईडला मी देणारच आहे शेवट, तर तुम्ही बघू शकणार. एकदम सुंदर आणि आकर्षक असे हे ब्लाऊज आपण तयार करून घेतलेलं आहे. अगदी म्हणजे डिझायनर ब्लाऊज तर आलंच, पण त्याला उंचीमध्ये कसं कव्हर करायचं, कारण तयार वर्क जो होता तो चौदा इंच तयार होता आणि आपलं ब्लाऊज तुम्ही बघू शकता शोल्डर किती वर जात आहेत आणि वर्क किती खाली आलेला आहे. तर आता शोल्डरला बरोबर आपल्याला हे पार्ट मॅच करायचं आहे आणि इथं तुम्ही बघू शकता माझ्या ब्लाऊजची उंची बरोबर साडे पंधरा इथं येते, कारण मला तयार पंधरा इंच घ्यायचे आहे. शोल्डर फिटिंगमध्ये जाईल आणि मग तयार ब्लाऊज आपल्याला बरोबर आपल्या हव्या त्या उंचीचं इथं मिळणार आहे. तर आधी मी शोल्डरवरती टिप टाकून घेतली आणि त्यानंतर मग इथं टिप टाकते. असं आपल्याला अटॅच करायचं आहे पार्ट. त्यानंतर सेम पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूचे देखील करतोय आणि आता इथं मात्र आपल्याला पॉईंटपासून असं मोजून घ्यायचं आहे की किती इंचावर आपला हा जो पार्ट आहे तो अटॅच झालेला आहे, म्हणजे जेणेकरून दोन्ही बाजूचे जे अंतर आहे ना ते सेम यायला हवं. ह्यासाठी अशा पद्धतीने आपण ह्या पार्टवरती इथं स्टिच करतोय. तर असे ब्लाऊज ज्यावेळेस आपण शिवून घेतो तेव्हा आपल्याला लेस एकदम काळजीपूर्वक निवडायची असते. आता यावरती थोडा सिल्वर वर्क आहे आणि मी सिल्वरमध्येच जरीची लेस घेतलेली आहे. तर आता हे जे प्लेन पार्ट आहे यावरती आपण ही जी सिल्वरवाली लेस आहे ही लावून घेतोय. लेस लावत असताना मी धागा चेंज केलेला आहे. ह्या सर्व गोष्टींची तुम्ही देखील काळजी घ्या, तेव्हा तुम्हाला पण फिनिशिंग देता येईल. आणि मग जर का तुम्ही धागा वगैरे चेंज करणार नाहीत आणि तसंच लावून घेणार तर मग तुमच्या कामाला फिनिशिंग येणार नाही. आणि त्यामुळे मग काय होत असतं की आपण एवढं मेहनतीने जे शिवून घेतलेलं असतं त्याची फिनिशिंग खराब होते आणि मग कस्टमरच्या देखील ते नजरेत असं एकदम छान असं वाटत नाही. ब्लाऊज बघितल्याबरोबर असं आकर्षक वाटायला हवं कोणाला पण, म्हणून ह्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची असते ती वारंवार धागे वगैरे वगैरे चेंज करण्याची, तसंच ठिकठिकाणी जे धागे सुटलेले असतात ते कट करण्याची, या सर्व गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची असते. तर आता इथं बघा आपण डबल लेअरमध्ये ही जी लेस आहे ती लावून घेतोय. बाकी लेस म्हणजे आपला हा जो मार्जिनमध्ये जाणारा पार्ट आहे म्हणून मी लेस बरोबर मार्जिनवाला पार्ट सोडत अशी लावते. ओके, अशा पद्धतीने. तर लेस देखील एकदम छान आहे आपली, तर त्यामुळे मध्ये एकदम मस्त असं पॅटर्न तयार झालेलं आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन दाखवलेली आहे. अगदी डिझायनर ब्लाऊज, एकदम छोट्याशा गळ्यावाला ब्लाऊज जे होतं त्याचा मी तुम्हाला डीप नेक बनवून दाखवला, तो कसा तयार केला हे तुम्ही आज बघितलंच असेल इथं. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल अलर्ट सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत.